आजच्या खेळाचं नाव आहे वारं आलं वादळ आलं. ओके, मी म्हणणार वारं आलं वादळ आलं, कप्तानाने इशारा केला. एकेका बोटीत दोन दोन जण किंवा तीन तीन जण, चार चार जण, जसं मी म्हणेन त्याप्रमाणे तुम्ही ग्रुप तयार करायचा आणि जो त्या चार जणाच्या किंवा तीन जणाच्या ग्रुपमध्ये नसेल तो त्या खेळातून आउट होईल. ओके, आणि शेवटपर्यंत जो राहील तो जिंकेल. रेडी? चला खेळाला सुरुवात करूया. सगळ्यांना खेळाचा नियम समजलाय? ओके, चला गोल गोल फिरायचा. वारं आलं म्हणा, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला, कप्तानाने इशारा केला. एकेका बोटीत तीन तीन जण, तीन तीन जण, तीनच जणांचा ग्रुप ग्राह्य धरला जाणार आहे. जो बाजूला राहील तो आउट. गुड गुड. ह्या दोघी आउट, बाजूला व्हा. आराध्या तुम्ही दोघी आउट, अनिरुद्ध आउट. चला बाकीच्यांनी झोक्यावर बसून घ्या, आउट झालेले. तिथून खेळ बघा. चला फिरसे. वार आलं, वादळ आलं, वार आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला, कप्तानाने इशारा केला. एकेका बोटीत चार चार जण, चार जण, चार जण, चार पेक्षा जास्त असले तरी आउट. चार जणांचा ग्रुप करा पटकन. तुम्ही चार आहेत का रे? आउट. तुम्ही तिघ, तुम्ही तिघ आउट. ओके, तुम्ही दोघी आउट, तुम्ही सगळे आउट इकडचे, बाजूला वा. चला परत पुढं या, पुढं या, पुढं या, गोल करा. वार आलं, वादळ आलं, वार आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला. एकेका बोटीत पाच पाच जण, पाच जण, पाच जण.
तुम्ही तिघे आऊट, बाजूला व्हा. हे पाच, तुम्ही सगळे आऊट, बाहेर. तुम्हाला पाच जणांचा ग्रुप नाही करता आला. चला या तुम्ही, तुम्ही पाच, तुम्ही पाच, या पुढं. ओके, आता तुमच्यात खेळ होणार. हा, वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं. एकेका बोटीत म्हणा, एकेका बोटीत दोन दोन जण. आउट, आउट, शिंगे आउट, आउट. चला आता तुम्ही इथं गोल करा, माझ्या समोर करा, व्हिडिओ मध्ये दिसू द्या. फिरसे. वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला.
कप्तानाने इशारा केला.
एकेका बोटीत चार चार जण. अरे <laughs> फसलं माझं. ओके, फिरसे. वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला.
कप्तानाने इशारा केला.
एकेका बोटीत तीन तीन जण. आउट, दोघ जण आउट. चला, वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं. कप्तानाने इशारा केला.
कप्तानाने इशारा केला.
एकेका बोटीत चार चार जण. वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं.
वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं.
कप्तानाने इशारा केला.
कप्तानाने इशारा केला.
एकेका बोटीत तीन तीन जण. मीनाक्षी आउट झाली. चला, वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं.
वारं आलं, वादळ आलं, वारं आलं, वादळ आलं.
कप्तानाने इशारा केला.
कप्तानाने इशारा केला.
एकेका बोटीत दोन दोन जण. बरं, हे दोन जण. चला शिव बाजूला. आता दोनच जण राहिले. मग आता ग्रुप होईल का?
नाही.
एकतर एकट्याचा नाही तर दोघांचा. त्यामुळे तुम्ही दोघं पण विनर. सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या वाजवा. छान.